मग म्हटलं तर जर लहानपणापासून सागर मामाला चांगले संस्कार दिले असते तर काय असं केलं असतं ते ना?
म्हणजे मी भांडणाचे संस्कार दिले काय?
हा, मग हे दोघं कोण नाही करत?
हॅलो फ्रेंड्स, तर स्वराला हॉस्टेलमधून काढण्याचं मुख्य कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच आज तर तिच्या मोठ्या मामाचा कॉल आला होता आणि त्याच्यानंतर ती भरपूर अशी तिच्या मामांना बोललेली आहे आणि आईला तर अक्षरशः इतकं बोलली ना की अक्षरशः आईच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ते बघून एक कळलं की चला स्वराला आता परिस्थितीची जाणीव आहे आणि मुलांना परिस्थितीची जाणीव असली की ते कधीच आईबाबाच्या विरोधात जात नसतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूया. खूप दिवसानंतर जुन्या घरी गेली होती आणि ते सुद्धा मला तिकडं गेल्यानंतर दुःख होते म्हणून मी जात नसते, परंतु स्वराच्या हट्टाहासापायी मी गेली होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत. Hello friends, good morning. Good morning कर का आई.
गुड मॉर्निंग, या चहा घ्यायले.
आई पडलेली आहे बिमार.
हा बिमारी आली मला, आता आराम आहे त्याच्यात अजून ते बिमारी आली.
आता पंधरा दिवसांनी स्वराच्या जाण्याची तयारी.
मी नाही जात.
नाही नाही, तू जेवण नाही करत नाही तर व्यवस्थित.
नाही नाही, मी नाही जात.
स्वरा दरवाजा लावतो, तो उठे जाय. तर हॅलो फ्रेंड्स, तर आता जस्ट उठलेला आहो. रात्री म्हणजे तिकडून एवढं थकून आलो होतो आम्ही सर्वजण आणि बरं झालं येतानाच हॉटेलमध्ये जेवण वगैरे करून घेतलं. मस्त भाकरी भाकर खाल्ली आणि व्हेज कोल्हापुरी मस्त जेवण करून आलो, कारण आईला एक तर बरं नव्हतं त्याच्यामुळं उशीर झाला. म्हणजे आउटिंगला शाळेत उशीर झाला, नाही तर आम्ही बरोबर सहा वाजेपर्यंतच घरी. आईने मी कसा आणला होता, आई बघत होती होती पैसे वाचवण्याचं काम, आपण बसनं जाऊ बसनं आणू. आणल्या गेला असता का एवढा मोठा पसारा? हा, तर एवढा मोठा पसारा मॅडमने आणलेला आहे. आता मॅडमचा पसारा,
अर्धा पसारा तर घर तिथंच आहे.
आता हा मॅडमचा पसारा धुवायचा आणि पॅक करून ठेवायचा आणि तीस तारखेला घेऊन जायचा.
नाही.
जाणू मा, तुझ्या टीचरना म्हणत तिला पाठवा, खूप हुशार मुलगी आहे म्हणे, काढू नका म्हणे.
नाही ना मा. नाही. इथंच. नाही नाही नाही.
तुम्हाला तिचं चांगलं बघायचं असेल नाही तिला.
नाही अ, नाही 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 तसंच मला माझ्या मम्मी मला लय चांगलं बघते.
नाही नाही जाणार, नाही जाणार मग.
नाही ना मा. नाही ना मा.
घेवा चहा घ्या, थंडा होते.
चला. आणि आईच आईचा लाड आपलं चांगलं शाळेत तिला दूध दे, तर आमच्या केला तिच्यासाठी.
कफ होते.
हम्म कप होते, बिस्किट घे त्याच्यासोबत. स्वराज तिकडे झोपलेला आहे, दिसला. आता आई घेत आहे चहा, स्वराज पण घेते चहा बिस्किट, मी पण घेते चहा. तर चला कंटिन्यू बनून राहा, नंतर आपण स्वराचा पसारा वगैरे आवरणार आहे.
अभ्यास कसा करस तिथं?
चोवीस तास.
चोवीस तास शाळा नशी काय?
सकाळी चार वाजता उठलं, चार ते पाच अभ्यास करा, मग आंघोळीला जा, मग येऊ आणि ठेवू, मग त्याच्यानंतर सात वाजता नाश्ता,
येऊन ठेव.
मग शाळा लागे, मग हे करा ते करा येऊ करा टिव करा, मग अकरा वाजता जेवण, अकरा ते बारा वाजेपर्यंत
हं.
नीरा जेवणच करा काय नीरा? सकाळी
अभ्यास कोण करे मग?
तू ऐक तू ऐक मग साडेदोन वाजेपर्यंत शाळा,
नाश्ता अकरा, हां साडेदोन
अहो अडीच म्हणणं पागल.
अडीच वाजेपर्यंत शाळा, मग स्नॅक्स करा, त्याच्यानंतर डबल येऊ टिव कोचिंग करा, हे करा ते करा, मग सा पाच वाजता जेवण, मग पाच ते सहा मग मंदिर, मग त्याच्यानंतर डबल अभ्यास करा.
तिला जेवणच करायचं होतं.
जेवणच म्हणजे दिवसातून पाच वेळा तर त्या जेवण.
साडेआठ साडेआठ वाजेपर्यंत अभ्यास करायचा, मग डबल सफर करायला जायचं.
मग तुम्ही खायचं काम करा, अभ्यास क अभ्यास कमी करा.
हो अभ्यास पाहिजे ना किती आहे.
मग तिथं काय कामं होते काय घरकामं?
आणि मग साडेआठ वाजता नऊ वाजेपर्यंत, नऊ ते दहा
दूध कधी भेटे?
दूध सफरले, सफर रात्री रात्री मग
सफर हां
नाईट म्हणणं.
नाश्त्याने
हो का? किती दूध भेटे ग?
एक ग्लास.
फिनिश करत जास का तू?
फेकत असेल हे दूध.
अरे दीदीजी
नाही नाही तिले माया
दूध कसं होतं पाकिटचं?
दूध पाकिटचं नव्हतं, दुसरं गायचंच होतं.
नाही नाही आई तर तिच्या कॅना येतात दुधाच्या.
तर दूध बघितल्याशिवाय देत नाही, दुसऱ्याचे दूध घेऊ घेऊ घेत होतो आम्ही सफर.
म्हणजे?
आणि ते काजू बदामची पावडर दिली होती ते
संपवली. काजू बदाम उरले थोडेसे,
काजू बदाम उरले
काजूच उरलं.
खाऊ खाऊच तर गालवर आली ह्या गोबऱ्यासारखी मेंढक्यासारखं नाक बनवलं. हा पा आमच्या घरचा मेंढका.
मी
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं तुम्हाला दिसत असणार आहे तर हा पसारा आहे स्वराचा. एवढं सामान घेऊन गेली होती की काही हेच नाही बघायला. तर मागच्या याच्यात मी तुम्हाला दाखवलेलं आहे की स्वराला या घरात आल्यानंतर ती भरपूर अशी रडत होती आणि भरपूर लोकं म्हणतात ताई स्वराला तिकडंच ठेवा, ती तुमच्याजवळ सेफ नाही, असं तसं. काही लोकं म्हणतात की मुलीचं ल लग्न झाल्यानंतर मुलगी सासरीच जाते, तर निदान काही दिवस तरी तिला तुमच्याजवळ ठेवू द्या. की जे लोकं म्हणतात ना तिला हॉस्टेलला लावू द्या, त्या लोकांचे म्हणजे शंभर टक्के बरोबर आहे की मी मीडियावर काम करते, त्याच्यामुळे माझे विरोधकही जास्त आहेत आणि हे ते असं भरपूर काही म्हणजे आहे. परंतु त्यांना मला सांगायचं आहे, मी जर या लोकांना घाबरून राहिली तर मग नेहमीसाठी माझ्या मुलीला मी दूरच ठेवू का? हे कितपत योग्य आहे? आणि कसं आहे, मुलांना ज्या गोष्टी आवडतात ना त्याच करणे योग्य असतात किंवा त्यांच्या मनाविरोधात जाऊन त्यांना जबरदस्ती करणे, अभ्यासासाठी जबरदस्ती करणे, हॉस्टेलमध्ये ठेवण्यासाठी जबरदस्ती करणे, हे माझ्या मनाला पटत नाही आहे. मी एक वर्ष ट्राय केलं, मी तिला एक वर्ष ठेवलंसुद्धा, ती राहिलीसुद्धा.
परंतु ती जर मी गेल्यावर रडत असेल आणि म्हणत असेल मला बापाचं तर प्रेम नाही आहे, परंतु आईचं पण सुद्धा भेटत नाही आहे. मान्य आहे की ती मला इमोशनल करते, परंतु मला ह्या गोष्टी पटत नाही आहे, म्हणून मी तिला काढून आणलेलं आहे. कारण इथून पुढे मी माझ्या लेकरांना आणि माझ्या आईला मला सोबतच ठेवायचं आहे. आणि जेव्हा तिला कळलं की माझा मो लहाना भाऊ माझ्यासोबत कसा वागला, माझेच पैसे घेतले, माझेच कानातले गहाण ठेवले, आमच्याच भरोश्यावर लोन घेतलं, त्या भरोश्यावर त्यांनी घर म्हणजे बांधून घेतलं आणि नंतर आम्हाला अशा पद्धतीने वर्तणूक दिली. हां,
नाही बोलली.
कोण बोलते पण?
मग म्हटलं तर जर लहानपणापासून सागर मामाला चांगले संस्कार दिले असते तर काय असं केलं असतं ते ना?
म्हणजे मी भांडणाचे संस्कार दिले काय?
हा, मग हे दोघं कोण नाही करत? हा.
बस त्याच्यासंग बोल.
त्यानंतर मग स्वराने आईला सांगितलं, म्हणजे विचारत होती इथं का आली आली. मग मी तिला सांगितलं की मामा अशा पद्धतीने आजीला त्रास देत होता, त्याच्यामुळे आम्हाला इथं यावं लागलं. तर ती आईला बोलली की बघितलं का, तुझ्या मुलांना एवढं शिकवलं, लहानाचं मोठं केलं, शेवटी त्याच मुलांनी तुला घराच्या बाहेर काढलं आणि ज्या मुलीकडून तुला अपेक्षा पण नव्हती ती मुलगी तुला आज चांगल्या पद्धतीने सांभाळत आहे. आणि कसं आहे, जे आपण मुलांना संस्कार देऊ किंवा जे आपण त्यांच्यावर संस्कार घडवू ना, पुढं आपल्याला तेच रिटर्नमध्ये मिळणार आहे. आज जर मी माझ्या आईला सांभाळत आहे, तिला बघत आहे, तर हे संस्कार माझ्या मुलांवर मी रुजवत आहे. आणि कसं आहे, ती जर दूर राहिलेलं ती राहिली माझ्या दूर, तर तिला परिस्थितीची जाणीवच असणार नाही आहे की काय झालं आणि काय नाही. त्याच्यामुळं मी तिला जवळ ठेवणार आहे, मी तिला हॉस्टेलला अजिबात पाठवणार नाही आहे. नंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि स्वराचा एवढा सारा पसारा आईने एकटीने वॉश केला. मी तिचा खालचा सर्व पसारा आवरला, बॅगा वगैरे तिच्या भरून ठेवलेल्या आहे, सर्व कपडे वगैरे वॉश केले आईनेच. त्याच्यानंतर मग मी घरात घर क्लीन वगैरे केलं. स्वराजला डाळ भात वगैरे खाऊ घातलेला होता, स्वराजला झोपून दिलेला आहे आणि आता आम्ही इथं ज जेवण करणार आहे. तर कसं आहे, मुलं जर बिघडायची असले ना तर कुठं पण बिघडतात आणि त्यांना जर चांगलं राहायचं असलं तर ते कुठं पण राहतात. परंतु मी माझ्या काळजाच्या तुकड्याला आता जास्त दुःख देऊ शकत नाही आणि मी तिला माझ्याहून दूर ठेवू शकत नाही. हा माझा फुल आणि फायनल रिझल्ट आहे आणि हाच माझा एक वेळा मी जो डिसिजन घेत असते तो मी मागं ठेवत नसते. आता जे होईन ते बघूया आणि तेवढी मला अपेक्षा आहे माझ्या मुलीकडून की तिला माझी परिस्थितीची जाणीव आहे, त्यामुळे ती इथंसुद्धा चांगला अभ्यास करणार आणि पुढे जाणार, बरोबर ना. तर असो, त्याच्यानंतर संध्याकाळचं म्हणजे भांडी वगैरे घासले आणि एवढा आमचा दिवस हे म्हणजे कामात गेला की सांगू शकत नाही. हॉस्टेलमध्ये जेवण वगैरे, राहण्याची व्यवस्था सर्व सर्व व्यवस्थित आहे, परंतु कसं आहे, ती जर तयार नाही आहे तर मला जबरदस्ती करणं आवडत नाही आहे. आणि तिचं भविष्य काय आहे काय नाही, जे लिहिलेलं असेल ना ते होणारच आहे. आणि मी जवळ ठेवूनसुद्धा तिच्यावर लक्ष देऊन तिला तिला जे करायचं आहे ते करणारच आहे. परंतु अभ्यासाठी अ अतिपणा करणे किंवा आपले स्वप्न पूर्ण झाले पाहिजे म्हणून तिच्या जबाबदाऱ्या लादणे हे मला आवडत नाही आहे, म्हणून मी तिला घरी आणलेलं आहे. कारण मला आता सर्व माझी आई मुलं सोबत पाहिजे.
कारण त्या नवऱ्याकडून तर काही अपेक्षा नाही की तो काही करणार आहे. आणि मी जर दुसऱ्या गावाला राहायला गेली तर तिथून एवढ्या दूर या, तिला भेटायला या, वारंवार घ्यायला हे शक्य होणार नाही. त्याच्यामुळं मी हा डिसिजन घेतलेला आहे आणि माझ्या मोठ्या भावाने आणि मी संगमताने ठरवलेलं आहे की आपल्याला ते घर विकायचं आहे. तर आता इथं संध्याकाळ झालेली होती आणि स्वरा स्वराचा खूप नांदा चालू होता की मम्मी जुन्या घरी चल, जुन्या घरी चल, जुन्या घरी चल. तर स्वरा आणि आई तिकडे गेली होती, तर मी घरचे कामं आटोपली आणि नंतर मी सुद्धा गेली.
चला फ्रेंड्स, तर आता मी सर्व घराचं क्लिनिंग वगैरे आप आटपून घेतलेलं आहे आणि मी जात आहे आता मार्केटमध्ये. स्वराच्यासाठी एक गिफ्ट बनवायला टाकलं होतं, ते आणायला जात आहे. त्यासोबतच स्वरा तिकडल्या घरी गेलेली आहे आणि आई पण गेलेली आहे आणि मला भीती लागते मग तिकडं भांडणं करायची. घे बेटा, भीती लागते मला भांडणं करायची. बघते मी स्वराला तिकडं घेते आणि स्वराला घेऊनच मार्केटला जाते. बाबा बस का बेटा, चल चप्पल घाल, मी आलीच. चला तर आपण निघूया पटकन. एक फ्रेम आहे छानशी बनवलेली, ते तुम्हाला दाखवायची आहे, तर चला.
आणि कसं या घरात आली की माझे अश्रू थांबत नाही, कारण खूप मेहनतीने आणि खूप स्वप्न घेऊन आणि माझ्या यूट्यूबच्या पहिल्या क म्हणजे जेव्हा माझी कमाई चालू झाली, छान पद्धतीने कमाई आली, त्या वर्षी एका वर्षात मी हे घर बांधलेलं आहे. म्हणजे यूट्यूबच्या पूर्ण कमाईतून मी हे घर बांधलेलं आहे. आणि ते बघून खरंच खूप दुःख होते की बाबा काय स्वप्न होते, काय आपल्या मनात होतं आणि काय झालेलं आहे. पण असो, हे घर विकून आता दुसऱ्या ठिकाणी आपलं घर होणारच आहे, कारण गिऱ्हाईक आलेले आहेत. त्याच्यामुळं जे आपल्या बजेटमध्ये बसेल आणि आपल्याला पाहिजे ती किंमत जे भेटणार त्यांना आपण हे घर विकून देणार आहे. तर स्वराज म्हणत होता ये मेरा घर ये, ये मेरा घर आहे. आणि मला हा मोबाईलची बिल पण घ्यायचा होता, कारण मला त्या पोलीस स्टेशनमधून मोबाईल परत आणायचा आहे. तर आता वकील माझी प्रोसिजर स्टार्ट करणार आहे. तर तो बोलना बोलत होता मला त्या मोबाईलचा तो कोणता तरी ट्रॅक नंबर असते तो आणि बिल आणून द्या, जेणेकरून मी मोबाईल सोडून घेईन.
हे माझ्या घर आहे.
तुझे घर आहे,
हा, हे माझ्या घर आहे. मम्मी त्या खिडकीतून कोणी नाही बघत.
चाबीच नाही आणली आपण.
मुलांना किती समजते ना. स्वराज म्हणत होता हे माझं घर आहे, मी इथं खेळत होतो, इथं राहत होतो. आणि तो हिंदू पण खूप छान बोलतो.
पण घरी आ गए.
घरी आ गए.
हा,
आपण घरी आ गए.
अब ये देखो अम्मा शंकरी.
भरपूर लोकांना स्वराजचं हिंदी बोलणं भरपूर आवडते, म्हणून त्याचा आवाज मी तुम्हाला ऐकू ऐकू देत आहे. स्वरा इथं म्हणत होती मम्मी का सोडलं हे घर, येऊ ना आपण इथं राहायला, स्वच्छ करू ना, आपण कोणासोबत बोलू नये, आपण कोणासोबत भांडणं करू नये. मग मी तिला सांगितलं आपण जरी कोणासोबत बोललो नाही, भांडणं केलं नाही तो, परंतु तुझा मामा वारंवार रात्रभर बर बडबड करत राहतो, त्याच्यामुळे माझं डोकं हँग होणार आणि एखाद्या दिवशी मारझोड झाल्यापेक्षा किंवा अतिभांडण झाल्यापेक्षा दुरून डोंगर साजरं म्हणतात ना, तेच गोष्ट खरी आहे. मी एक खूप मोठी चूक केली होती की मी आईचं माझ्या मोठ्या भावाचं ऐकलं आणि इथं घर बांधलं आणि शेवटी ज्या गोष्टीची अपेक्षा नव्हती त्या गोष्टी झालेल्या आहेत. तर इथं भरपूर असा धूळ झालेला होता आणि स्वराज ते बघत होता आणि त्याची हिंदी तर ऐकून ना मला पण हसू येते, तो काय बोलतो.
साफ करेंगे.
स्वराज करेगा ना घर साफ.
हाँ,
हम्म आपण काही कुलूप आणलं नाही, चाबी आणली असती तर उघडून पाहिलं असतं अंदर.
अर्धे.
अंदरही धुळं झाले असे.
चल मग डबल चाबी आणून घे उघडून.
उद्या येऊ आता, चल आता
हम्म.
उद्या गिद्या येऊ.
स्वरा आली तेव्हापासून तिचं फिरणंच चालू आहे, मला यांच्या घरी घेऊन जा, मला त्यांच्या घरी घेऊन जा. तर आज तर पूर्ण दिवस हिच्या साफसफाईमध्ये, म्हणजे हिचे कपडे आवरणे, हिचा पसारा वॉश करून ठेवणे, कारण आता लवकरच आम्ही अक्कलकोटला पण जाण्याचं प्लॅनिंग करत आहोत. तर स्वराज इथं काहीतरी मला दाखवत होता.
आ
किती तुला भी देखो ना कितने तुला.
कितना धुल्ला हो गया, बहुत धुल्ला हो गया ये क्या.
पहले भूख भी आई थी.
हे बघा आता आम्हाला जाऊन फक्त एक महिना झाला तर धूळ बघा किती झाला. स्वराला लय कसं तरी होत आहे <laughs> जुन्या घरात आली तर.
मम्मी देखो मम्मी खराब हो गया.
हा
अरे वरती पाहिजे मम्मी, किती सारं सामान आहे.
ना राहिलेलं आहे अर्ध सोट सामान.
किती खा कितनी गंद हो गई.
मम्मी.
वो बोले मम्मी कितनी चला देखो ना.
हा हा
आई ना तुला किती आहे ना.
धुल्ला किती आहे ना. आप साफ कर दो बेटा, साफ कर दोगे.
मम्मी देखो ना. वाह, सब हो गया.
साफ हो गया. अरे नळ बंद कर, नळ बंद कर.
सब हो गया. मैं.
हा चल, झालं काय? भन मन भरलं काय?
नाही, अंदर असं पाहायचं.
हा चाबी नाही आता अंदर. हे अंगठी कोणा दिली? अंगठी कशी काय?
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. नंतर आम्ही केली पिझ्झा पार्टी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.